सर्व प्रेक्षकांना नमस्कार. आज आपण एक अत्यंत महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. हरिपाठाचे रोजच्या जीवनात असणारे महत्त्व. हे एक अशी गोष्ट आहे जी आपल्या आयुष्यात शांती, समाधान आणि मानसिक बल देण्यास खूप महत्त्वाची आहे. आपल्या आजच्या धकाधकीच्या जीवनात ताणतणाव हे एक सामान्य बाब आहे. त्यामुळे आपल्या मानसिक आणि शारीरिक आरोग्याचे महत्त्व वाढले आहे. हरिपाठ, श्रीविष्णूंच्या 108 नामाचा जप याचा नियमित सराव आपल्या मनाला शांत करतो, आपल्याला ताजेतवाने करतो आणि जीवनात नवीन ऊर्जा निर्माण करतो. ताणतणाव कमी करण्याचा अनुभव. प्रत्येक दिवशी हरिपाठ ऐकल्यामुळे आपला मनाला स्थैर्य मिळते. ताणतणावाच्या वेळेस देखील हे साधन आपल्याला मानसिक शांतता व समजूत देतो. हे आपल्या जीवनात एक नवा दृष्टिकोन निर्माण करतो. आपल्या कुटुंबात आपली मानसिकता आणि मनोवृत्ती कशी असते याचा सुद्धा परिणाम होतो. जर आपण नियमितपणे हरिपाठ करत असाल तर घरातील वातावरण देखील सकारात्मक राहते आणि आपले संबंध अधिक प्रेमळ आणि सौहार्दपूर्ण होतात. वैयक्तिक आणि कार्यजीवनात योग्य निर्णय घेण्यासाठी हरिपाठ अत्यंत महत्त्वाचा ठरतो. तो आपल्या मानसिक स्थितीला योग्य दिशा देतो आणि आपल्याला अधिक ताजे आणि शक्तिशाली बनवतो. तसेच आपले संबंध, कार्यक्षमता आणि जीवनातील सर्व क्षेत्रात हे सकारात्मक परिणाम देतो. दररोज हरिपाठ करून आपल्याला एक आध्यात्मिक अनुभव मिळतो. हे केवळ आध्यात्मिक शांती देत नाही, तर आपल्या जीवनात प्रत्येक क्षणाला आनंद, उत्साह आणि सकारात्मकतेची भर देते. तर चला सर्वजण दररोज हरिपाठ करू आणि जीवनातील सर्व अडचणींवर मात करू. आपल्याला या मार्गदर्शनामुळे काही नवा दृष्टिकोन मिळाला असेल अशी आशा आहे. हरिपाठ करा, शांतता अनुभवायला अनुभव घ्या. धन्यवाद.